मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय कार्यालयासह त्या अंतर्गत येणाऱ्या विविध विभागामध्ये कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावे, नसता लोकशाही पद्धतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रशिक्षणार्थी युवकांनी पैठण तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
नमस्कार, मी गणेश झिरपे. आम्ही अ, ग्रामपंचायत प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाच्या अंतर्गत आमची नेमणूक केली होती सहा महिन्यासाठी. तर आज चार महिने उलटलेले आहेत आणि आमचा कालावधी संपुष्टात येत आहे. आज आम्ही तहसील कार्यालय पैठण येथील तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात त्यांनी आम्हाला सकारात्मकता दाखवलेली आहे की आम्ही वरिष्ठांना तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सांगू म्हणून. परंतु जर वरिष्ठ कार्यालयाने जर आमच्या निवेदनाची दखल जर घेतली नाही तर मात्र आम्ही लोकशाही पद्धतीनं आमचं आंदोलन छेडून आम्ही त्या ठिकाणी आमच्या न्याय हक्क मागण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उपोषण करणार आहे. आणि अ, त्याच्यानंतर जर मात्र काही कायदा अ, प्रशासन सुव्यवस्था जर बिघडली तर त्याला मात्र प्रशासनच जिम्मेदार राहणार आहे.
गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.